ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखा सुतारवाडी, SunshinePreschool, FakiraFoundation, Mahesh Bhimrao Sutar मित्रपरिवार आणि I I M S hospital यांच्या संयुक्त विद्यमाने सुतारवाडी परिसरात मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि VrukshaVataap कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात लहान मोठे मिळून सुमारे शंभर ते एकशे दहा नागरिक व बालकांनी विविध तपासण्यांमध्ये सहभाग नोंदवला. कार्यक्रमामध्ये बी पी, शुगर, सामान्य आरोग्य तपासणीसह वैद्यकीय सल्लाही देण्यात आला. याचवेळी दरवर्षीप्रमाणे यंदाही पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षवाटपाचा का उपक्रम शिवदूत MaheshSutar यांच्या पुढाकाराने राबवण्यात आला. या कार्यक्रमास ShivSenaUBT नेते बाळासाहेब देशमुख, अशोक दळवी, रामभाऊ निम्हण, शंकर सुतार, दशरथ खेडेकर, धर्मराज सुतार, अनिल नलावडे, अर्जुन पसाले, साम्राज्य लढा न्यूज पोर्टल, नारायण सुतार व गणेश मोरे मराठा सेवक, आरोग्य आईचे रेशनिंग कमिटी सदस्य दत्ताभाऊ जाधव, उपविभाग प्रमुख दिनेश नाथ, उपशहर संघटिका ज्योतिताई चांदेरे, विभाग संघटिका स्वातीताई रणपिसे, रुपालीताई सुतार, उपविभाग प्रमुख संदीप सातव, प्रसिद्धी प्रमुख करण कांबळे, रामभाऊ चव्हाण, गणेश लगड, प्रभाग प्रमुख ऋषिकेश कुलकर्णी, अमर रणपिसे, रवींद्र रणपिसे, रणजित गावडे, रमेश सुतार, रणजित गिलबिले, संदीप तात्या सुतार, प्रदीप तात्या सुतार, शाखा प्रमुख अमोल फाले, शाखा संघटक सूरज चोरमुले, सागर वहाळे, अक्षय फाले, योगेश खेडकर, नकुल गोळे, हनुमंत दादा भिसे, सोमनाथ गुंडगळ, योगेश रणपिसे, कुणाल गोळे, जीवन सुर्वे, प्रसाद दादा पवार, चैतन्य सुतार, ओमकार सुतार, विशाल मालपोटे, साहिल सुतार, आदेश सुतार, कुलदीप सुतार, रोहन गव्हाणे, वेदांत गव्हाणे, रोहित गव्हाणे, प्रथमेश रणपिसे, गौरव सुतार, सार्थक रणपिसे, आदित्य साबळे, रोहनदादा कदम तसेच सनशाईन प्री स्कूलचे शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत उत्तमरित्या पार पाडण्यात आले. उपस्थितांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत संयोजकांचे आभार मानले.
मी महेश भीमराव सुतार या भागामध्ये, सुतारवाडी पाषाण या भागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत आहे. शिवदूत ही माझे पद असून या भागामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत आहे.
नेमका आज काय कार्यक्रम होता? काय?
आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी वृक्षारोप वाटप करतो. हे आपलं चौथं वर्ष आहे वृक्षारोप वाटप करण्याचं. आज त्याबरोबर आपण इथं लहान मूल, ज्येष्ठ तसेच सर्व तरुण वर्गाचं आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्यामार्फत आपण डोळ्याचे विकार, मूत मूत्रपिंडाचे विकार या बाबतीत त्यांना मार्गदर्शन व भविष्यात ज्या ऑ ऑपरेशनची गरज आहे ते आपण ऑपरेशन मोफत पी एम सीमार्फत तसेच पंतप्रधान योजनेमार्फत त्यांची मोफत शस्त्रक्रिया करून घेणार आहे.
किती नागरिकांनी घेतलाय?
यामध्ये आज आत्तापर्यंत पंच्याहत्तर नागरिकांनी लाभ घेतलेला आहे व शंभर वृक्षारोप वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये आपण
वृक्षारोपण कुठं करण्यात येणार आहे?
यात आपण सतरा तारखेला निरंकार धननिरंकार यांच्यासोबत व लोकसेवा प्रतिष्ठान या सर यांच्यासोबत FakiraFoundation यांच्या सहकार्याने आपण सुसरोड येथील पाषाण जी टेकडी आहे त्यावरती आपण मोठ्या प्रमाणावर म्हणजे एक दोन हजार झाडांचं लक्ष ठेवलेलं आहे. त्याची आज आपण सुरुवात येथून केलेली आहे.
मराठी हिंदी वाद आहे, तर त्याबद्दल काय सांगू?
आता मी प्री स्कूल चालवतो, त्यामुळे भविष्यात मुलांना कुठल्याही भाषेचा त्रास झाला नाही पाहिजे म्हणून मुलांना बाराखडी तर मी तिन्ही भाषेची, हिंदी, मराठी, इंग्लिश या तिन्ही भाषेची देतो. पण शक्यतो महाराष्ट्रामध्ये मराठी ही भाषा वापरली गेली पाहिजे. व्यवहारामध्ये तर सर्रास मराठीच भाषा बोलली गेली पाहिजे.
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील?
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर खूपच छान आहे. आमच्या भागामध्ये पाहिलं तर एकेकाळी शिवसेनेचा आमदारही राहिलेला आहे आणि मनसेचे बऱ्यापैकी नगरसेवक आमच्याच भागातनं म्हणजे कोथरूड विधानसभेतून निवडून गेलेले आहे. त्याचा फायदा आमच्या कोथरूड विधानसभेमध्ये नक्कीच होईल.
भविष्यात महापालिकेची निवडणूक आहे, तर काय सांगाल?
भविष्यात महापालिकेची निवडणूक यावर्षी विकास विकासाच्या मुद्द्यावरच होईल. आमच्या भागामध्ये जर तुम्ही विचार केला तर तीन बी जे पी आणि एक राष्ट्रवादी नगरसेवक होता, पण सुतारवाडी पाषाण हे त्या बाबतीत थोडंसं दुर्लक्षित राहिलेला भाग आहे. बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम निघालेलं आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तसेच पावसामध्ये तर बऱ्याच ठिकाणी पाणीही साचतं आहे. त्यामुळे आमच्याकडे तरी विकासाच्या मुद्द्यावरच हे निवडणूक जाईल यावेळेची.
पक्षाने संधी दिली तर तयार आहात?
पक्षाने संधी दिली तर नक्कीच या ठिकाणी मी इलेक्शन लढण्यासाठी इच्छुक आहे, नाहीतर पक्ष जो उमेदवार देईल त्याचा आम्ही सर्व मिळून काम करणार आहे.
परिचय द्या.
मी दिनेश नाथ, उपविभाग प्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा. आज आम
तर महेश भाऊने उपक्रम घेतला कसं?
महेश भाऊ प्रत्येक अ, शिवसेनेचा काही कार्यक्रम असला तरी काही ना काहीतरी कार्यक्रम घेत असतात आणि पक्षाने त्यांना संधी दिली पाहिजे, कारण आमच्या भागात काहीच अ, इकडं नगरसेवक अ, आमच्या भागात एक पण नगरसेवक आमच्या इकडचा झालाच नाही, नसल्यामुळं आमच्या इकडं कुठलीच कामं अशी झालेली नाही आहेत. त्याच्यामुळं आता महेश भाऊंना संधी मिळाली तर ते त्याचा आम्हाला आम्ही त्यांचा म्हणजे त्या त्याचा फायदा होईल आम्हाला आणि सगळ्या नागरिकांना पण.
माझं नाव अमोल फाले, मी सुतारवाडी शाखा प्रमुख आहे इथला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. आणि महेश भाऊंच्या प्रत्येक कार्यक्रमात मी आम्ही असतो आणि महेश भावां महेश भाऊंचं का काम आहे मौल्यवान असतं आणि प्रत्येकाच्या नागरिकांच्या मनात बसणारं काम करतात हे. आमच्या गावात भरपूर समस्या आहे, पण आम्ही त्याच्यावर तोडगा काढून आमचे आमचे महेश भाऊ आमच्या मागं खंबरीत नेम मागं थांबतात.